सभापती महोदय, या सगळ्या ठिकाणी सरकारने त्रिसूत्री प्रशासन असं म्हटलेलं आहे. आता त्रिसूत्री प्रशासनमध्ये सरकार काय करतं हा माझा प्रश्न आहे. कारण सरकारने त्रिसूत्री प्रशासन तर म्हटलं, परंतु सूत्र सरकारचं काय आहे, वेगवेगळ्या विभागाचं जर बघितलं आत्ताच्या घडीला की आता फार दूर जात नाही मी, मुख्यमंत्रीच मागच्या काळात एक आठवड्याभरापूर्वी होते ते की काही फिक्सर जे PS किंवा OSD यांना आम्ही घेणार नाही. आता हे फिक्सर प्रशासनातलेच आहे असं माझी माहिती आहे. आणि प्रशासनातल्या वेगवेगळ्या विभागाची जर परिस्थिती बघितली सभापती महोदय, वेगवेगळे विभाग, मी जलसंधारण असेल, जलसंपदा असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, MSRDC असेल, याचं जर बघितलं तर मी त्रिसूत्री माझ्या अँगलनी याच्यात लिहिली की त्रिसूत्री म्हणजे अबोव टेंडर, म्हणजे कोणतंही टेंडर अबोव टेंडर. राज्याचा अभ्यास करा मागच्या काळातला, सगळे टेंडर अबोव आहेत, सगळे टेंडर. आतापर्यंत असं कधीच नव्हतं. राज्य सरकार चर्चा करत होतं, अधिकारी चर्चा करत होते, एखादं टेंडर आल्यावर ते कमी कसं होईल असा प्रयत्न करत होते, आता जास्त कसं होईल असा प्रयत्न होता सभापतीमध्ये. टेंडर विदाउट बजेटरी प्रोव्हिजन, कोणत्याही बजेटमध्ये त्याच्यासाठी निधी नाही, काही नाही, काही नाही, तरी टेंडर निघतं. आणि तिसरं पर्सेंटेज इन टेंडर, हे तीन टी आहेत सभापती महोदय. प्रत्येक टेंडरमध्ये वेगवेगळ्या विभागाचे, मला असं वाटतं मी पुढच्या काळात अंतिम आठवडा वगैरे त्यावेळेस मी पुराव्यासहित या सगळ्या विषयावर बोलेल, आता वेळ कमी आहे. परंतु सभापती महोदय, ही त्रिसूत्री जर आपण बघितलं असाल तर राज्यातलं प्रशासन कोलमडलेलं आहे. जर तुम्ही OSD fixer म्हणता तर हे OSD मागच्या काळात काय होते, इथं सभागृहात अमोल मिटकरी आपले सन्मान्य सदस्य बसलेले सभापती महोदय यांनी चोरून लपून नाही, ओपन ओपन काही मंत्र्यांचे अधिकारी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं गैरव्यवहार करतात याचा आरोप सभापती महोदय आपल्या सदस्यांनी केला आहे. युवा कार्य प्रशिक्षणाविषयी सभापती महोदय बोललो, लाडका भाऊ 6 महिन्यासाठी नेमला होता लाडका भाऊ, त्यातल्या बऱ्याच जणांचा अजून पेमेंट सुद्धा दिलं नाही, 3-3 4-4 महिन्याचं. अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती या राज्यामध्ये. घोषणा तर जाहीर करायची. आजच एक नाशिकची एक मोठी संस्था आहे, मराठा शिक्षण प्रसारक संस्था, खरंच मोठी संस्था आहे, चांगली संस्था आहे. या संस्थेत काम करणाऱ्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले भरसेट. या संस्थेच्या खात्यात, संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या खात्यावर 10-10 हजार रुपये गेले आणि वरचं मग पेमेंट संस्थेनं केलं. हे काय प्रकार आहे? मंत्र्यांच्याकडे लक्ष आहे का नाही? हा काय प्रकार आहे? एक मोठ्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे जातात आणि सरकार <coughs> मधले अधिकारी, कोणत्या तरी अधिकारी किंवा सरकारच्या पाठिंब्याशिवाय असं होऊ शकत नाही. मला असं वाटतं असे जे कोणी अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. या सगळ्या विषयामध्ये शक्तिपीठाचा उल्लेख आपण बघितलेला आहे सभापती.